खरं तर अण्णाभाऊ साठे यांची जयंती दरवर्षी आम्ही उत्साहात साजरी करतो मात्र यावर्षी आम्ही वाटेगावला ज्योत आणण्यासाठी गेलो अण्णाभाऊंच्या कुटुंबाशी संवाद साधला आणि वेळ मिळाला आम्ही लवकर गेलो होतो गर्दी नव्हती हो मात्र अण्णाभाऊंची सून सावित्री साठे यांच्याशी आम्ही डॉक्टर रमाकांत साठे आणि मी सविस्तर चर्चा केली आणि त्यांच्या उपजीविकेचं साधन आज त्यांचं कुटुंब खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ जसे उपेक्षित होते तसं कुटुंबही आज उपेक्षित आहे अण्णाभाऊंचं नाव मात्र जगाच्या पलीकडे गेलं अण्णाभाऊंच्या नावानं मात्र कोट्यवधी रुपयाचं महामंडळ तिथं भ्रष्टाचार करोड रुपयेचा जा झाला त्या जा महामंडळाचा चेअरमन रमेश कदम पाच वर्ष आत होता मात्र त्या कुटुंबाला त्या महामंडळाचं चेअरमन होण्याची चे संधी मिळाली नाही ही खंत आमच्या मनामध्ये आहे सावित्री साठे यांना अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचं चेअरमनपद द्यावं आणि सरकारनं त्यांचा सन्मान करावा आणि सावित्रीबाई साठे यांच्या कुटुंबाला दरमहा पन्नास हजार रुपये मानधन समाजकल्याणच्या खात्यातून तशी तरतूद करून त्यांना उपजीविकेचं साधन म्हणून सरकारनं पेन्शन म्हणून द्यावी अशी मागणी मी आज दलित महासंघ अण्णाभाऊ साठे कृती समिती राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनंही करतो आहे आणि संबंधित उद्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातारमध्ये येणार आहेत त्यांनाही मी निवेदन तयार केलेलं आहे त्यांनाही उद्या आम्ही मागणी करतोय आणि तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी अन्यथा हा मोर्चा विधान भवनावर सावित्री साठे यांना बरोबर घेऊन नेला जाईल असा मी या ठिकाणी इशारा देतो